नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नवयुग साहित्य व शैक्षणिक मंडळ आयोजित बत्तीसाव्या नवयुग श्रावणी काव्य स्पर्धेसाठी गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कविता पाठवाव्यात असे आवाहन नवयुग साहित्य व शैक्षणिक मंडळाचे अध्यक्ष राज आहेरराव यांनी केले आहे. सदर स्पर्धा प्रत्यक्ष सादरीकरण करून घेण्यात येईल. स्पर्धेसाठी इच्छुक कवीने आपली एक कविता अनिकेत गुहे यांच्या व्हॉट्सअपवर क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास ब्याण्णव वर टाईप करून पाठवायचे आहे. स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी खालील नियमावलींचे पालन करावे. कवितेला विषयाचे बंधन नाही. कविता किमान बारा ते कमाल वीस ओळींपर्यंत असावी, यापेक्षा दीर्घ असू नये. सुरुवातीला नवयुग साहित्य व शैक्षणिक मंडळ आयोजित श्रावणी काव्य स्पर्धा बत्तीस साठी असा उल्लेख करावा. कवितेचे शीर्षक, कविता, त्याखाली संपूर्ण नाव, आपला परिसर आणि संपर्क क्रमांक टाईप करावा. कवितेमधून राजकीय, सामाजिक किंवा धार्मिक तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. कुठल्याही जाती धर्मावर टीका करणारी कविता नसावी. स्पर्धेला प्रवेश शुल्क नाही. कविता स्पर्धेच्या दिवशी प्रत्यक्ष कार्यक्रमस्थळी येऊन स्वतः सादर करायची आहे. सादरीकरणाचे सुद्धा गुण गृहीत धरले जातील. पारितोषिक प्राप्त कवींना रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ प्रदान करून सन्मानित करण्यात येईल. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. व्हॉट्सॲपवर टाईप करून पाठवलेली कविता स्पर्धेसाठी ग्राह्य धरण्यात येईल. कवितेचा कागदावर लिहून काढलेला फोटो किंवा इतर कुठल्याही स्वरूपात चालणार नाही. वरील नियमात न बसणाऱ्या कविता स्पर्धेसाठी ग्राह्य धरला जाणार नाही. ज्यांनी दिलेल्या मुदतीत कविता पाठवलेल्या आहेत त्यांना स्पर्धेमध्ये सहभाग घेता येईल. श्रावणी काव्य स्पर्धा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पिंपरी चिंचवड परिसरात आयोजित करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे स्थळ आठ दिवस अगोदर कळवण्यात येईल. अधिक माहितीसाठी प्राध्यापक तुकाराम पाटील, कार्याध्यक्ष किंवा माधुरी ओक यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क साधण्यासाठी नंबर नव्वद पंच्याहत्तर त्रेसष्ट अठ्ठेचाळीस चोवीस तसेच सत्त्याण्णव त्रेसष्ट बत्तीस एक्केचाळीस सत्त्याऐंशी यावर संपर्क साधावा, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.